नमस्कार मित्रांनो, हिरड्याचे त्रास दूर करा लगेच. अनेक व्यक्तींना पायरिया होत असतो. अशा वेळी दातातून रक्त येत असते, हिरड्यातून रक्त येत असते, हिरडे लाल सुरूक होत असतात, काही खाल्ल्यानंतर दाते हे सळसळ करत असतात. अशा वेळी काय करावं हे सुचत नाही आहे. आपण काही घरगुती उपाय करून हे हिरड्याचे त्रास कायमस्वरूपी आपण दूर करू शकतो. मित्रांनो, पहिला उपाय आहे, पायरिया झाल्यावर मुळाच्या रसाने खूप वेळा गुळण्या करून अर्धा रस पिऊन घ्यावा. दिवसातून किमान चार वेळा गुळण्या करून चार वेळा रस प्यावा. याने हिरड्याचा त्रास जो आहे तो दूर होईल. त्यानंतर दुसरा उपाय आहे, मिऱ्याच्या चूर्णात मीठ एकत्र करून बोटाने दाताची मालिश केल्यास दात स्वच्छ होतात. तसेच दात किडणे किंवा पडणे या शक्यता नाहीशा होतात. दातांना होणारा पाण्यामुळे सळसळणारा त्रासही दूर होतो. दातांना कीड लागल्यास लवंगाच्या तेलात मिऱ्याचे चूर्ण एकत्र करून लावल्यास आराम मिळतो. त्यानंतर पुढचा उपाय आहे तो सुद्धा महत्त्वपूर्ण आहे. मिऱ्याचे चूर्ण बारीक कुटलेल्या मिठासोबत एकत्र करून हिरड्याची मालिश बोटाने केल्यास पायरियासारखा रोग दूर होतो. हिरड्यातील पूसुद्धा नष्ट होतो व दात मजबूत होतात. यामुळे कुठल्याही प्रकारची सूज कमी होते. मित्रांनो, त्यानंतर पुढचा उपाय आहे, हा सुद्धा एक महत्त्वपूर्ण उपाय आहे. दातांच्या कुठल्याही त्रासासाठी पुदिनाच्या पानांना चांगले धुवून हळूहळू चावल्याने दातातील कृमी नष्ट होतात. यामुळे हिरड्याचा त्राससुद्धा दूर होतो. पाण्यामुळे सळसळणारा त्राससुद्धा दूर होतो. त्यानंतर पाचवा उपाय आहे, रोज ताजा आवळा चावावा. आवळ्याचा हंगाम नसेल तर वाळलेले आवळ्याचे दोन चार तुकडे रात्री पाण्यात फुलू घालावेत, म्हणजे भिजू घालावेत आणि सकाळी ते चावावेत. याने सुद्धा हिरड्याचा त्रास जो आहे तो दूर होतो आणि तुमच्या दाताचा जो काही प्रॉब्लेम असेल तो सुद्धा दूर होण्यास अतिशय महत्त्वपूर्ण हे उपाय आहेत. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.